Ramkrishna Badne सरांची निवड झालेली आहे.
ताई, इकडून चाललो, इकडून चाललो.
सर्वप्रथम मी या निवडीबद्दल सरांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे अभि अभिनंदन करतो.
तो टी व्ही चालू केला आहे. ते चालूच मराठीमध्ये नाहीत का जास्त?
या ठिकाणावर माजी सेवानिवृत्त उपप्राचार्य प्रल्हाद हिंगोले सर, सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे, राज्याध्यक्ष नागोरावजी डोंगरे सर, तसेच जिल्हाध्यक्ष रणजित गुणारकर उपस्थित आहेत.
टॉकीज आहे का?
आणि या निवडीच्या बाबत या म्हणजे या जिल्ह्यातल्या आणि संबंध मराठवाड्यातल्या साहित्य वर्तुळामध्ये फार मोठं कुतूहल आहे, कारण बदने सर हे चालतं बोलतं विद्यापीठ आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आम्हीच नव्हे तर अनेक साहित्य संस्था असतील, अनेक या भागातले, परिसरातले आणि महाराष्ट्रातील विचारवंत त्यांना ओळखतात.
शिवभाषा.
एक आई या विषयाचं अगदी निरूपण कसं असावं, एक वस्तुपाठ कसा असावा आईविषयी बोलण्याचा, आईविषयी मांडणी करण्याचा. विशेषतः ते हिंदी विषयाचे प्राध्यापक आहेत, परंतु मराठीमध्ये अगदी लाघवी पद्धतीने ती मांडणी करतात, बोलतात. अनेक व्याख्यानं त्यांनी दिलेली आहेत, यूट्यूबवर आहेत व्याख्यानं आणि सगळ्याच माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. असं हे चालतं बोलतं विद्यापीठ मी उल्लेख केला त्याप्रमाणे. आणि सहाव्या जनसंवाद साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड होणं म्हणजे संमेलनाचं संमेलनाची फार मोठी प्रतिष्ठा वाढली आहे असं मी या ठिकाणी मान्य करतो. खऱ्या अर्थानं पहिलं संमेलन जे आहे हे कंधार तालुक्यामध्ये गोणार या गावी झालेलं आहे सर. दुसरं साहित्य संमेलन हे लोहा तालुक्यामध्ये जवळा देशमुख या ठिकाणी झालेलं आहे. तिसरं साहित्य संमेलन हे माहूर गडाच्या पायथ्याशी प श्री क्षेत्र माहूरगड म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो.
Correct, correct.
आपल्या सर्व सदिच्छा, भावना, भक्ती ज्या ज्या पवित्र क्षेत्राच्या पायथ्याशी हे झालं संमेलन त्या ठिकाणी पार पडलं.
हो. हो, हो, हो.
चौथं संमेलन हे मुदखेड शहरामध्ये पार पडलं आणि पाचवं जे आहे ते भोकर तालुक्यातल्या मातुळ या ठिकाणी झालेलं आहे. या संमेलनाची वैशिष्ट्य अशी आहे की ज्या तालुक्यामध्ये झालं त्या तालुक्यात पुन्हा दुसऱ्या तालुक्यात झालं, त्या तालुक्यात पुन्हा झालेलं नाही.
अच्छा.
तर हे संमेलन भरवण्याचा जो उद्देश आहे तो मी थोडक्यात आपणाला विदित करतो. आपल्याला त्या गोष्टी माहीत आहेत. आपण सर्व ग्रामस्तरापासून सुरुवात आपल्या केलेली आहे, आपल्या आयुष्याची, आपल्या करिअरची, आपल्या सगळ्याच लेखनाची, विचारधारेची सुद्धा.
हं.
आणि म्हणून गावगाडा आणि गाव संस्कृती यापासून आपण आजपर्यंत सगळं पाहत आलेलो आहोत, लेखन केलं करत आलेलो आहोत, विचारही करत आलेलो त्या पद्धतीने. तर मला असं म्हणायचं आहे की गावस्तरापासून जे सर्वच स्तरापर्यंत बऱ्याच ठिकाणी जे नवोदितपणा जे आहे, नवोदित कवी आहेत, साहित्यिक आहेत, सगळेच आहेत, या संबंधातून कुठेतरी आपल्याला एक नवं साव सवता स्वभाव उभा करावा ही अशी भूमिका आमच्या सगळ्यामध्ये निर्माण झाली. आणि साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ग्रामजीवनाची ग्रामजीवनातील जे काही शोषणाचे स्रोत आहेत, ग्रामजीवनात ज्या काही समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत किंवा ग्रामजीवनातील लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या ज्या समस्या आणि प्रश्नांसोबतच त्यांच्या प्रगतीच्या ज्या काही भूमिका आहेत, त्याच्यात राज्य शासनासुद्धा जो भाग आहे किंवा शासन ज्या पद्धतीनं या लोकांच्यासाठी जे काही प्र हे ठेवतं, समजा ध्येय धोरणं असतील त्यांचे त्या संबंधानं, या सगळ्यावर चर्चा व्हावी, एक विचारमंथन व्हावं या दृष्टीनं. आणि तसं झालेलं आहे. आता या ठिकाणी आता भाषणाचा विषय नाही नसल्यामुळे मी काही फारसं त्याच्याबद्दल बोलणार नाही, परंतु प्रत्येक संमेलनाच्या नंतर ज्याचं ते आउटपुट काय आहे तर हे आम्हाला ते मिळालेलं आहे आणि त्याचं सविस्तर मांडणी एका लेखामध्ये मी सुद्धा केलेली आहे. असं घडत असताना, हे सगळं होत असताना ग्रामजीवनात असे असे किंवा कुठल्याही शहरी जीवनामध्ये असेल, या दोन्ही जी तफावत आहे त्या तफावतीमध्ये या नवोदित साहित्यिकांच्या, नवोदित कवीच्या कुठेतरी अवहेलना होत होती, कुठेतरी कुचंबना होत होती. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीचा विचार करता आपण एकीकडे आपण ग्रामजीवनातील म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती आपण पकडूया आणि तसाच सर्वसामान्य एखादा कवी किंवा एखादा साहित्यिक पकडूया, या दोन्ही गोष्टीचं जे काही अंतर निर्माण होत चाललेलं आहे, खरं तर ते व्हायला नको, परंतु जे अंतर निर्माण चाललं ते अंतर ती दरीसुद्धा मिटवण्याचं काम या संमेलनानं केलेलं आहे. म्हणजे म्हणजे जीवनाचं चित्रण म्हणजे साहित्यामध्ये यावं आणि ते सगळे एक व्हावेत हीच आमची एक अशी अपेक्षा संमेलनामधून येत राहिली आणि तसे विषयही आम्ही देत होतो आणि त्या विषया विषयाच्या नुसार ही चर्चा झालेली आहे. आता आता राहिला प्रश्न या चळवळीच्या संबंधानं. या चळवळीमध्ये हे जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे सगळे कार्यकर्ते लोकसहभाग जो आहे, या लोकसहभाग असलाच पाहिजे, लोकसहभागाशिवाय काही होऊ शकणार नाही. आणि म्हणून जीवन मांजरमकर हे मुख्य संयोजक आहेत. या मुख्य संयोजकाच्या म्हणजे विचारधारेवर त्याचे त्याची जे काही मानसिकता आहे त्या त्याचाही विचार करून आणि मंडळाशी स सल्लामसलत करून म्हणजे एकूणच एक एकत्र येणं आणि एकत्र येण्यातून जे काही नवं चांगलं निर्माण करता येईल हाच संमेलनाचा ध्येयवाद आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर जे जे प्रश्न आहेत, प्रश्नांची उकल आहेत, तर मला असं वाटतं की बदने सरांनी अनेक विषय हाताळलेले आहेत आणि अनेक विषयाला समस्यांना म्हणजे का आपण म्हणतो तोंड फोडलेलं आहे.
आणि म्हणून त्यांना फारसं आपण काही सांगू शकत नाही, आपण सर्व त्यांचे विद्यार्थीच असल्यासारखे आहोत. आणि मला अपेक्षा आहे की ख ज्या मी असं म्हणालो की या संमेलनाला प्रतिष्ठा प्राप्त झाली आणि म्हणून एक संमेलनाध्यक्ष म्हणून, संमेलनाध्यक्षाचं भाषण म्हणून सबंध महाराष्ट्राला या साहित्य वर्तुळाला दखल घ्यावी लागेल. विचारात पाडणारं असं त्यांचं वक्तव्यही असेल आणि भाषणही असेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
छान.